नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासक्रमाची संकल्पना या संदर्भात सखोल अशी माहिती या चॅनलच्या माध्यमातून आपण आत्मसात करणार आहोत. वर्तमानकाळ आणि भविष्यकाळातील गरजा व अपेक्षा ध्यानात घेऊन समाजाला नव्या मानवाची आवश्यकता असते. हे कार्य शिक्षणाच्या माध्यमातूनच पूर्ण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो. शिक्षणामध्ये तीन प्रक्रिया महत्त्वाच्या असतात. शिक्षणाची ध्येय व उद्दिष्टे ठरविणे, त्या ध्येयानुसार उद्दिष्टानुसार अभ्यासक्रम तयार केला जातो. शैक्षणिक ध्येय व उद्दिष्टे साध्य करण्याचे साधन म्हणजे अभ्यासक्रम. शिक्षणाची अमूर्त ध्येये ही अभ्यासक्रमातूनच मूर्तरूप धारण करतात. अभ्यासक्रम हे शिक्षकरूपी कलाकाराच्या हातातील असे एक साधन आहे की ज्याद्वारे शिक्षक आपल्या ध्येय उद्दिष्टानुसार विद्यार्थ्यांना घडवत असतो. म्हणून अभ्यासक्रम ही एक विद्येची शर्यत आहे. अभ्यासक्रम हा मूळ संस्कृत शब्द असून त्याचे मूळ अभि अधिक अस असे आहे. याचा अर्थ वापरणे, सराव करणे, सराव करण्याचा प्रारंभ करणे असा होतो. अभ्यासक्रमास इंग्रजी भाषेत करिक्युलम असा पर्यायी शब्द आहे. हा शब्द लॅटिन भाषेतील कुरिअर या शब्दापासून आला आहे. मूळ लॅटिन शब्दाचा अर्थ शर्यतीची धावपट्टी असा आहे, ज्याला आपण रेसकोर्स असं म्हणतो. याचा अर्थ अध्ययनाने आक्रमावयाचा संपूर्ण मार्ग होय. A curriculum is like a race course, well planned and outlined. आता आपण या ठिकाणी अभ्यासक्रमाच्या व्याख्या या संदर्भात आपण माहिती घेऊया. पहा, ब्रुबेकर यांनी अभ्यासक्रम म्हणजे विशिष्ट वातावरण अथवा पार्श्वभूमीवर व्यक्तीस प्राप्त होणारा अनुभव अशी अभ्यासक्रमाची व्याख्या केलेली आहे. यानंतर मनरो यांची आपण व्याख्या बघूया. शैक्षणिक ध्येये साध्य करून घेण्यासाठी शाळेत उपयोगात आणलेल्या सर्व प्रकारच्या अनुभवाचा अभ्यासक्रमात समावेश होतो. यानंतरची व्याख्या आपण बघूया. रेमर्स यांची अभ्यासक्रमासंदर्भात ते काय म्हणतात? शाळेच्या नियंत्रणाखाली शिकणाऱ्याला प्राप्त होणाऱ्या सर्व अनुभवांचा साठा म्हणजे अभ्यासक्रम अशी व्याख्या त्यांनी केलेली आहे. यानंतर मुदलियार आयोगाने सुद्धा अभ्यासक्रमासंदर्भात असं म्हटलेलं आहे की अभ्यासक्रम म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान देणारे व रूढ पद्धतीने शिकविले जाणारे विषय नाहीत, तर शाळेत मिळणाऱ्या सर्व प्रकारच्या अनुभवांचा त्यात समावेश होतो. या दृष्टीने विद्यार्थ्यांच्या जीवनात सर्व बाजूंनी स्पर्श करणारे व त्यांच्या व्यक्तिमत्वाचा समतोल स्वरूपात विकास करणारे संपूर्ण शालेय जीवन म्हणजे अभ्यासक्रम होय. यावरून कॅसवेल यांची एक व्याख्या आपण विचारात घेऊया. अभ्यासक्रम म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनात व विद्यार्थ्यांशी संबंधित असे शिक्षक व पालकांच्यामुळे जे जे घडते ते शालेय जीवनात विद्यार्थ्यांना व्यापून टाकणारा सारा परिसर म्हणजे अभ्यासक्रम. हा परिसर गतिशील आणि क्रियाशील देखील असतो. यानंतर आपण अभ्यासक्रमाचे स्वरूप माहीत करून घेऊया. या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून विविध ज्ञानशाखाचे ज्ञान विद्यार्थ्याला व शिक्षकांना माहीत होते. शालेय व शाळेबाहेरील मिळणाऱ्या अनुभवांचं संघटन या माध्यमातून केलं जातं. मानसशास्त्रीय व तर्कशास्त्रीय विचारांना महत्त्व अभ्यासक्रमामध्ये देणं अपेक्षित असतं. विषयाची रचना तर्कशुद्ध मांडणे, कार्यक्षम व उत्पादक घटकाची निर्मिती या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून होत असते. विषय उद्दिष्टे, आशय, अनुभव यांची सुसूत्र गुंफण जी आहे ती गुंफण या माध्यमातून करता येते. मूल्यमापन पद्धती, साधनं यांचा समावेश यामध्ये होतो. कार्यक्षम व उत्पादक घटक निर्माण करीत असताना समाजाच्या गरजा, ध्येय, संस्कृती, ज्ञानग्रहण क्षमतेचा विचारही अभ्यासक्रमाच्या माध्यमातून या संदर्भाने सुद्धा विचार करणं अभिप्रेत असते. यानंतर आपण पाहूया अभ्यासक्रमाची गरज. शैक्षणिक उद्दिष्टांची पूर्ती करण्यास आपल्याला मदत होते. निरनिराळे विषय समाविष्ट करण्यासाठी अभ्यासक्रमाची गरज भासते. नागरिकत्वाचा विकास, भावनिक विकास आणि चारित्र्य संवर्धन याकरिता सुद्धा अभ्यासक्रमाची गरज आपल्याला भासते. त्या पद्धतीचा अभ्यासक्रम आपण तयार करून मुलांमध्ये हे विचार, ही मूल्ये आणि हे संस्कार आपल्याला या माध्यमातून तयार करता येतात किंवा ही मूल्ये मुलामध्ये बिंबविता येतात. यानंतर आहे अभ्यासक्रमाची गरज की व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रमाची आखणी करणं आणि अभ्यासक्रम आखत असताना महत्त्वाचा उद्देश म्हणजे काय, तर विद्यार्थ्याला वळण लावणे किंवा वळण देणे, विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवून आणणे. हा विकास हा काही एका वर्षामध्ये किंवा ठराविक कालावधीमध्ये पूर्ण होत नाही, तर हा विकास घडवण्यासाठी बराचसा कालावधी जावा लागतो आणि त्यासाठी आवश्यक असणाऱ्या विविध उपक्रमाची आखणीसुद्धा आपल्याला या माध्यमातून करता येऊ शकते.
यानंतर शोधन, संशोधन आणि सर्जनशीलता यांचा विकास करण्यासाठी अभ्यासक्रम गरजेचा आहे. बघा, विद्यार्थ्यांमध्ये बऱ्याचशा सुप्त क्षमता असतात आणि या सुप्त क्षमतांना खऱ्या अर्थाने दिशा आपल्याला अभ्यासक्रमाच्या माध्यमातून देणं अभिप्रेत असतं. मुलांमध्ये संशोधनाची दृष्टी असते, त्या दृष्टीचा, त्या दृष्टिकोनाचा विकास करणं हे अभ्यासक्रमाच्या माध्यमातून शक्य होतं. किंवा मुलांची शोधक दृष्टी असते, एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचं कुतूहल असतं किंवा एखाद्या गोष्टीबद्दलची जिज्ञासा असते आणि ही शोधक दृष्टी विद्यार्थ्यांची विकसित करण्यासाठी अभ्यासक्रम हा महत्त्वाचा ठरतो. यानंतर आपण पाहूया अभ्यासक्रमाचे जे विविध घटक आहेत त्या घटकासंदर्भात आपण विचार करूया. अभ्यासक्रमामध्ये उद्दिष्टे, आशय, शैक्षणिक अनुभव आणि मूल्यमापन या बाबींचा विचार महत्त्वाचा ठरतो. यानंतर आपण अभ्यासक्रम रचनेची तत्वे, अभ्यासक्रम कसा असावा, अभ्यासक्रमाची निर्मिती करत असताना, अभ्यासक्रमाची रचना तयार करीत असताना सर्व घटकांना समान न्याय देणारा असा अभ्यासक्रम आपल्याला तयार करणं अभिप्रेत असतं. मग यामध्ये विद्यार्थी असेल, समाज असेल, समाजाच्या विविध गरजा असतील, विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाचा विचार असेल किंवा विद्यार्थी केंद्रित शिक्षण पद्धती यावरही आपण भर देणं गरजेचं आहे. या अनुषंगाने विद्यार्थ्याच्या सामाजिकतेचा, मानसिकतेचा, बौद्धिकतेचा, त्याचा मूल्यात्मक असेल, मानसशास्त्रीय, तात्विक या बाबींचाही उहापोह आपल्याला अभ्यासक्रम रचना करत असताना करावा लागतो आणि यातूनच अभ्यासक्रम रचनेची विविध तत्वे आपणासमोर या ठिकाणी सांगता येतील. बघा, अभ्यासक्रम हा लवचिक असावा. वेळेनुसार, काळानुसार, परिस्थितीनुसार त्याच्यामध्ये लवचिकता असणं फार गरजेचं आहे. याचबरोबर अभ्यासक्रम हा परिवर्तनशील असावा. म्हणजेच काय, तर परंपरागत पद्धतीने आहे तोच अभ्यासक्रम न चालू ठेवता किंवा अभ्यासक्रमामध्ये बदल न करता आपण तो जर पोपटपंची त्या अभ्यासक्रमाची केली तर या बदलत्या समाजानुसार, बदलत्या जगामध्ये विद्यार्थ्यांना त्याचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी तो जुना अभ्यासक्रम उपयोगाचा ठरणार नाही. म्हणून अभ्यासक्रमामध्ये वेळोवेळी समाजाच्या गरजा, समाजाच्या अपेक्षा आणि बदलत्या नवीन प्रवाहाशी मिळवून घेणारी ही जी काही शिक्षण व्यवस्था आहे, ही शिक्षण व्यवस्था निर्माण होणं अभिप्रेत आहे. यासाठी आपण सर्वांनी परिवर्तनशील अभ्यासक्रम असावा हे एक तत्त्व आपण मान्य करणं गरजेचं आहे. यानंतर मुलांच्या बौद्धिक क्षमतेचा विचार करावा.
मुलांच्या आवडीनुसार अभ्यासक्रमाची मांडणी करावी. इयत्तेनुसार अभ्यासक्रम हा विकासात्मक असावा, म्हणजे त्याचा विस्तार होत गेलेला असावा. अभ्यासक्रम कालबद्ध असावा. ध्येये व उद्दिष्टे साध्य व्हावीत असा अभ्यासक्रम असावा. मानवी जीवनातील अंगाचे प्रतिबिंब अभ्यासक्रमात असावे, कारण मुलं ही समाजाचंच प्रतिबिंब असते. म्हणून खऱ्या अर्थाने समाज हा शाळेमध्ये एकत्र आलेला असतो. अशा समाजाची निर्मिती करायची असेल म्हणजेच तर मानवी जीवनातील विविध अंगांचा अभ्यास, विविध विचारांचा अभ्यास हा अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट असणं अपेक्षित आहे. यानंतर आहे विषयाच्या मांडणीत वस्तुनिष्ठता असावी. ज्ञानाच्या एकात्मतेची ओळख अभ्यासक्रमातून व्हावी. यानंतर आहे अभ्यासक्रम हा मानवी जीवनाच्या गरजा पूर्ण करणारा असावा, म्हणजेच जीवन आणि अभ्यासक्रम याचा कुठेतरी समन्वय आपल्याला साधता आला पाहिजे. जे शिक्षणातून, जे अभ्यासक्रमातून आपण आत्मसात करतो ते मानवी जीवन जगत असताना त्याचं उपयोजन करण्याची क्षमता निर्माण करणारा असा हा अभ्यासक्रम असावा आणि मानवी जीवनाच्या गरजा आपल्याला या माध्यमातून पूर्ण करता याव्या अशा पद्धतीने अभ्यासक्रमाची रचना असावी. यानंतर अभ्यासक्रमामध्ये गतिशीलता असावी. असे विविध जे अभ्यासक्रम रचनेची जी तत्वे आहेत, म्हणजे उपयोगिता असली पाहिजे, सृजनशीलता निर्माण करणारा अभ्यासक्रम असावा, त्याच्यामध्ये विविधता, अभ्यासक्रमामध्ये विविधता असावी, विद्यार्थ्यांच्या क्रिया म्हणजे क्रयशक्तीला चालना देणारा अभ्यासक्रम असावा, यातून आनंद निर्मिती व्हावी, क्रीडा, कला, सांस्कृतिक या बाबींचा सुद्धा विकास व्हावा, जीवन आणि अभ्यासक्रम याचा समन्वय साधणारा असा हा सर्वसमावेशक अभ्यासक्रम असावा. ही अशी विविध अभ्यासक्रम रचनेची तत्वे आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. आता अभ्यासक्रमाचेही ज्या पद्धतीने अभ्यासक्रम रचनेची विविध तत्वे आहेत त्या पद्धतीनेच अभ्यासक्रमाचे सुद्धा विविध प्रकार आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. यामध्ये विषय केंद्री म्हणजेच ज्ञानाधिष्ठित किंवा ज्याला आपण परंपरागत अभ्यासक्रम असं म्हणतो, यामध्ये केवळ फक्त विषयाला महत्त्व दिलेलं आहे. त्यानंतर आपण पाहूया कृती केंद्रीय अभ्यासक्रम, लर्निंग बाय डुईंग, म्हणजेच कृतीला महत्त्व या अभ्यासक्रमामध्ये दिलेलं आहे. यानंतर आहे मूलभूत शिक्षण अभ्यासक्रम. काही ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या मूलभूत तत्वांचा विचार या अभ्यासक्रमामध्ये केलेला आपल्याला दिसून येतो. यानंतर आहे मूल्यांवर भर देणारा मूल्याधिष्ठित अभ्यासक्रम. यानंतरचा आहे क्षमतांना प्राधान्य देणारा क्षमताधिष्ठित अभ्यासक्रम. यानंतर अनुभवाला प्राधान्य देणारा अनुभवकेंद्री अभ्यासक्रम आणि सगळ्यात महत्त्वाचा समन्वयात्मक अभ्यासक्रम. म्हणजे वरील सर्व अभ्यासक्रमाचे प्रकार या समन्वयात्मक अभ्यासक्रमामध्ये येतील आणि सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने सर्वसमावेशक अशा विविध अभ्यासक्रमाच्या प्रकाराचा समन्वय आपल्याला घडवून आणून त्या पद्धतीने अभ्यासक्रमाची रचना ही अभिप्रेत असलेली आपल्याला दिसून येते. आता विषय केंद्रीय किंवा ज्ञानाधिष्ठित परंपरागत अभ्यास याचा विचार जर आपण केला तर ज्ञान मिळवून देणाऱ्या साधनाला पुस्तके, विषय यांना अनन्यसाधारण महत्त्व या परंपरागत आणि विषयकेंद्रीय अभ्यासक्रमामध्ये दिलेलं आहे. कृतिकेंद्रीय अभ्यासक्रमामध्ये जॉन डुई असेल, रुसो असेल, गांधीजी असतील, रवींद्रनाथ टागोर असेल, मॉन्टेसरी असेल यासारख्या शिक्षण तज्ज्ञांचे विचार, लर्निंग बाय डुईंग या कृतीतून शिक्षण ही या अभ्यासक्रमाची मूलभूत संकल्पना विद्यार्थ्याला सतत कृती करायला लावून शिक्षण देणे महत्त्वाचे ठरते. मूलभूत अभ्यासक्रम यामध्ये विशिष्ट वर्ग, विशिष्ट समाज, विशिष्ट शाखा असा विचार न करता सर्वसामान्य माणसाला यशस्वीपणे जगण्यास सक्षम बनविणारा अभ्यासक्रम या माध्यमातून देणं, अर्थातच सर्वांना सक्तीचं सार्वत्रिक शिक्षण देणं हा विचार यामध्ये अभिप्रेत आहे. मूल्याधिष्ठित अभ्यासक्रम म्हणजेच काय, तर राष्ट्रीय मूल्ये डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या पूर्तीसाठी तयार केलेला अभ्यासक्रम हा मूल्याधिष्ठित अभ्यासक्रम आहे. म्हणजेच काय, तर अभ्यासक्रमाचे तात्विक अधिष्ठान आहे. जीवनविषयक मूल्यांचा प्रभाव शिक्षणाच्या ध्येयावर पडतो. या तत्वानुसार यशस्वी जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारी मूल्ये शिक्षणाच्या अभ्यासक्रमाद्वारे साध्य करणं गरजेचं आहे. क्षमताधिष्ठित अभ्यासक्रमाचा जर विचार केला तर विद्यार्थ्यांना त्यांच्या निर्धारित पातळीपर्यंतचे शिक्षण देण्यासाठी शिक्षकाजवळ काही किमान क्षमता असणं आवश्यक आहे. त्या किमान क्षमता विकसित करणारा अभ्यासक्रम हा क्षमताधिष्ठित अभ्यासक्रम आहे. अनुभव केंद्रीय अभ्यासक्रमाचा जर विचार केला तर अनुभवांचं संपादन, अनुभवांचा साठा करून ते पुनर्घटित करायचे म्हणजे ते अनुभव पुन्हा पुन्हा घ्यायचे म्हणजे शिक्षण होय. मग क्षेत्रभेट असेल, सहल असेल, प्रकल्प असेल, कार्यानुभव असेल अशा विविध विषयाचा समावेश या अनुभव केंद्रीय अभ्यासक्रमामध्ये केलेला आहे. समन्वयात्मक अभ्यासक्रम सर्व प्रकारच्या अभ्यासक्रमांचा मूलभूत विचार घेऊन एकत्रितपणे एक नवीन रचना करून तयार केलेला अभ्यासक्रम हा समन्वयात्मक अभ्यासक्रम आहे, हे आपल्याला या ठिकाणी नमूद करता येईल. या ठिकाणी पहा, आपण अभ्यासक्रम यामध्ये विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक व अनुवंशिक भेदाचा विचार आपण अभ्यासक्रम निर्मिती करत असताना करत असतो. समाजाच्या ज्या विविध गरजा आहेत या विविध गरजांचाही विचार आपण करतो. शहरी व ग्रामीण गरजा यांचाही विचार यामध्ये होतो. ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, विविध जाती जमातीच्या गरजा, विविध माध्यमं या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर त्या पद्धतीने अभ्यासक्रमाचा आराखडा तयार करीत असताना, अभ्यासक्रमाची उद्दिष्टे तयार करत असताना या सर्व बाबींचा विचार करून आपल्याला अभ्यासक्रमाची रचना जी आहे ही रचना या माध्यमातून करणं अपेक्षित आहे. यानंतर आपण पाहूया अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम या दोन्हीमध्ये खऱ्या अर्थाने आपल्याला खूप मोठा फरक आपल्याला या ठिकाणी जाणवतो. बऱ्याच वेळेला सिलॅबस आणि करिक्युलम हे दोन शब्द वेगवेगळ्या अर्थाने वापरले असले तरी बऱ्याच वेळेला आपण सिलॅबस हा अभ्यासक्रमासाठी आणि पाठ्यक्रमासाठी सुद्धा आपण तो वापरत असतो. परंतु यामध्ये आपण थोडासा जर विचार केला तर अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम या दोन वेगवेगळ्या संकल्पना आहेत. या संकल्पनामध्ये असणारा फरक आज आपण या माध्यमातून समजून घेणार आहोत. बघा, अभ्यासक्रम म्हणजे शिक्षणातील स्तरानुसार अभ्यासक्रम तयार केला जातो. उदाहरणार्थ प्राथमिक स्तर असेल, माध्यमिक स्तर असेल, उच्च माध्यमिक स्तर असेल. आता पाठ्यक्रमामध्ये काय, तर पाठ्यक्रम हा प्रत्येक इयत्तेसाठी स्वतंत्र असतो. आता अभ्यासक्रमामध्ये विचारात जर घेतलं तर एकूण शिक्षणाची ध्येये, सर्वसामान्य उद्दिष्टे विचारात घेतली जातात. पण पाठ्यक्रमामध्ये विशिष्ट इयत्तेची त्या वर्षात साध्य होणारी उद्दिष्टेच फक्त विचारात घेतली जातात. आता अभ्यासक्रम केवळ ढोबळ मार्ग दाखवितो, परंतु पाठ्यक्रम अभ्यासक्रमाने दर्शविलेल्या मार्गातील प्रत्येक टप्पे तो निश्चित करतो. अभ्यासक्रमाचा कालावधी जास्त असतो, पण पाठ्यक्रमाचा कालावधी बहुधा एकच वर्षाचा असतो. अभ्यासक्रमाचे स्वरूप व्यापक असते, तर पाठ्यक्रमाचे स्वरूप हे मर्यादित असते. म्हणजेच काय, तर अभ्यासक्रम ही संपूर्ण योजना, तर पाठ्यक्रम हा त्याचा एक हिस्सा असतो. पाठ्यक्रमात शिक्षणाच्या विशिष्ट पातळीवर कोणते शैक्षणिक अनुभव द्यावयाचे याची योजना असते. पाठ्यक्रमात अभ्यासक्रमाची उद्दिष्टे अंशतः आलेली असतात, तर अभ्यासक्रमात सर्व पाठ्यक्रमाचा समावेश झालेला असतो. अशा पद्धतीने आपल्याला अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम यामध्ये हा फरक या माध्यमातून आपल्याला सांगता येईल.